आहो.
काय का?
तुम्ही किती चांगला हो.
हा, लय चांगला आहे, तुला माहित आहे का नाही?
लयच गोड आहे तुम्ही.
गोड आहे आणि माझा स्वभाव पण किती छान आहे बघ, हाय का नाही?
गोड गोड. तुम्ही मला तर वाटलं पहिल्यांदा तुम्ही साखरच आहे काय की.
म्हणून तर हे केलं काय की मग काय म्हणते ती, खाण्याचा प्रयत्न केलता का नाही मला पहिल्यांदा तू? काय अग.
I love you हो का तर.
लगा हे काय आणलंय?
उठ या ना.
अरे अरे, काय काय झालं, काय झालं?
धनुरा डोक्याला लागला आणि तुम्ही काय काय झोप्या काढतो इतके दिवस.
अगं ते धनुराच काढत होतो ग, दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही म्हणून. आणि तुम्ही गोड की धनुरा जरा कडू, जरा गोड असेल.
बघ. हा.
तुम्ही तर इतकं कडू आहे, ते धनुरापेक्षा पण कडू आहे.
असं म्हणते?
उठ या ना, चला घरी.
अगं वास गोड येतं की पण. हा बघू बघू.
खाता का? या.
हे काय पण कसं लावते करायला.
खा की, गोड आहे म्हणलं की आता तर.
बघा हे धनुरा कसला आहे, ते पण कशात, ते पण अर्पितानं काढलेला आहे, बरोबर का?